आपल्या शेतामध्ये शासकीय योजनेतून गाय गोठा मिळालेला आहे. या गोठ्याचं काम बाजी हिवरा येथील मिस्त्री विष्णू खेंते हे करत आहेत. अगदी उत्कृष्ट प्रमाणे हे गोठ्याचं काम करून देतात. आपण पाहू शकता, अखेरीस आमचा गोठा RCCमध्ये संपूर्ण केलेला आहे. या पद्धतीने काम केल्यास अत्यंत कमी किमतीमध्ये आपला गोठा पूर्ण होऊ शकतो. जर आपल्याला असे काम करावयाचे असेल तर आपण विष्णू खेंते यांच्याशी संपर्क करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये विष्णू खेंते यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. अखेरीस आपण पाहू शकता, याप्रमाणे आमचा गोठा तयार झालेला आहे. जर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.